केशरी आणि पिवळ्या राशन कार्ड धारकांसाठी पीपीपी रुग्णालयांमध्ये मोफत उपचार मिळणार आहेत. भिवंडीतील यंत्रमाग कामगाराचा मुलगा जिद्दीनं न्यायाधीश बनलाय. तर देशातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट सी ब्रिज बांधण्यासाठी किती खर्च आलाय? रामनवमी निमित्त ढाका इथे मिरवणूक काढण्यात आली आहे. तर स्विगीला 7.59 कोटी रुपयांची नोटीस बजावण्यात आली आहे. मुंबई आज घरच्या मैदानावर बंगळुरूशी लढणार आहे. तर मंदिरात गेल्यामुळे सारा अली खान झाली आहे ट्रोल. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 7 एप्रिल, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मोफत उपचारांची. महापालिकेनं सार्वजनिक खासगी भागीदारी तत्वावर चालणाऱ्या रुग्णालयांमध्ये केशरी आणि पिवळ्या राशन कार्ड धारकांना मोफत उपचार देण्याचे निर्णय घेतले आहेत. याचा लाभ विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील नागरिकांना, म्हणजेच या अंतर्गत येणारे पिवळे व भगवे शिधापत्रधारक, तसंच महापालिकेचे कर्मचारी, सेवानिवृत्त अधिकारी आणि कार्यरत असलेले नगरसेवक यांच्यावर मोफत उपचार केले जाणार आहेत. या योजनेचा एक व्यापक भाग म्हणून मुंबईच्या बाहेरच्या रुग्णांना महात्मा फुले जन आरोग्य योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि आयुष्मान भारत योजनेच्या माध्यमातून मोफत उपचारांची संधी दिली जाणार आहे. या पावलामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना सुद्धा सुलभ आरोग्य सेवा मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. या योजनेअंतर्गत या लाभार्थींना फक्त 10 रुपये शुल्क भरून उपचार घेता येणार आहेत. यात पीपीपी रुग्णालयातील बेड्ससाठी महापालिकेनं दर निश्चित केले आहेत. 30 रुग्णालयांमध्ये 900 बेड्स दिले आहेत. सर्व तपासण्या निश्चित दरात खासगी रुग्णालयांसाठी जादा आकारणी नसणार आहे आणि या योजनेचा लाभ हा आयुष्मान भारत योजनेशी जोडण्यात आलेल्या रुग्णांना देखील मिळणार आहे. उपचारांची प्रक्रिया पारदर्शक ठेवण्यासाठी डॅशबोर्ड आहे. OPD सेवा केवळ 10 रुपयात असणार आहे. 3000हून अधिक औषधं मोफत मिळणार आहेत. CT scan, MRI, sonography, रक्त चाचण्या देखील निश्चित दरात होणार आहेत. चाचणी खर्चाची प्रतिपूर्ती खासगी संस्थेला दिली जाणार आहे, असा याचा फायदा होणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात यशाची उंची गाठलेल्या एका तरुणाची. भिवंडीतल्या यंत्रमाग कामगाराचा मुलगा ॲडव्होकेट रमेश वसंत अडागळे यांनी यश संपादन करून दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग या पदावर आपलं नाव कोरलंय. मराठवाड्यात ऊसतोड कामगार म्हणून काम करणारे वसंत अडागळे हे 1998 मध्ये रोजगारासाठी भिवंडीत साठेनगर या झोपडपट्टी वस्तीत दाखल झाले. इथं काम करीत असताना त्यांच्या पत्नी आशा आणि 3 मुलं ही गावी शिक्षण घेत होती. यातील रमेश यांनी बीड जिल्ह्यातील किल्ले धारूर तालुक्यातील आसरडोह या गावात जिल्हा परिषद शाळेत प्राथमिक तर माध्यमिक शाळेत शिक्षण घेतलं.
आंबेजोगाई इथं 12वीपर्यंत शिक्षण घेऊन भिवंडीतील रमेश हे ठाणे इथून डीएड परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यांनी शिक्षक होण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये त्यांना यश मिळालं नाही. त्यानंतर त्यांनी खाजगी कंपनीत तर कधी गोदाम हमालीचं काम केलं. या दरम्यान गावी जाऊन पदवी परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यानंतर सर्व कुटुंबीय भिवंडीत स्थायिक झाले होते. त्यानंतर त्यांनी ठाणे TMC विधी महाविद्यालयातनं पदवी घेऊन भिवंडी न्यायालयात वकिली चालू केली. त्यानंतर 2022 साली न्यायाधीश पदाची परीक्षा दिली होती. यामध्ये रमेश अडागळे यांची न्यायाधीशपदी निवड झाली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे देशातल्या पहिल्या व्हर्टिकल लिफ्ट सागरी पुलाची. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारत आणि रामेश्वरम बेटाला जोडणारा देशातला पहिला व्हर्टिकल लिफ्ट सागरी पूल राष्ट्राला समर्पित केलाय. या पुलाच्या मदतीनं रेल्वे कनेक्टिव्हिटी सुधारणार आहे. हा उभा पूल समुद्रातनं जाणाऱ्या 2070 मीटर लांबीच्या रेल्वे ट्रॅकवर बांधण्यात आलेला आहे. या उभ्या पुलाची लांबी 72.5 मीटर आहे, जी 17 मीटरपर्यंत वाढवता येते. असं केल्यानं मोठी जहाजं सहज जाऊ शकतात. रामेश्वरम ज्योतिर्लिंग हे रामेश्वरम बेटावर आहे, म्हणूनच बरेचसे लोक इथं भेट देतात. पंबन सागरी पूल याच्या किमतीबद्दल बोलायचं झालं तर हा पूल 550 कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या पुलाचं उद्घाटन केलंय. पंबन सागरी पूल हा समुद्रात बांधला गेलाय, त्यामुळे तो सर्व प्रकारच्या हवामानात चांगल्या स्थितीत ठेवण्यासाठी स्टेनलेस स्टीलचा बनवण्यात आलेला आहे. या पुलावर चांगल्या दर्जाचा रंग वापरण्यात आलेला आहे, ज्यामुळे तो गंजत नाही. तसंच पुलाचे भाग जोडण्यासाठी वेल्डिंगचा वापर करण्यात आला. उद्घाटन समारंभाला रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, तमिळनाडूचे राज्यपाल RN रवी उपस्थित होते. तसंच राज्याचे अर्थमंत्री थंगम थेन्नारसू आदी सुद्धा यावेळी उपस्थित होते. पॉडकास्टची चौथी बातमी आहे ढाकातील मिरवणुकीची. जगभरात रामनवमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. भगवान रामाच्या जन्मदिनी म्हणजेच रामनवमी निमित्त बांगलादेश राष्ट्रीय हिंदू महाजोतनं ढाका इथं रंगीत मिरवणूक काढली आहे. ढाक्यातील राम सीता मंदिर संकुलातून सुरू झालेली ही मिरवणूक दयागंज चौकातून गेली, तसंच जोकाली मंदिर चौकात संपली. या मिरवणुकीत हजारो रामभक्त सहभागी झाले होते. मिरवणूक सुरू होण्यापूर्वी मंदिर परिसरात चर्चा बैठक आयोजित करण्यात आली होती. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात स्विगीच्या नोटीसची. अन्न वितरणापासून ते जलद व्यापारापर्यंतच्या कामात गुंतलेली स्टार्टअप कंपनी स्विगीला आता कर नोटीस मिळाली आहे. पुण्यातल्या प्रोफेशन टॅक्स ऑफिसरनं स्विगीला 7.59 कोटी रुपयांचा कर मागणारी नोटीस पाठवली आहे. ही सूचना स्विगीनं दिलेल्या कालावधीत कर्मचाऱ्यांच्या पगारातून कापलेल्या प्रोफेशन टॅक्सचं विश्लेषण करणारा एक मूल्यांकन आदेश आहे. स्विगीनं त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या पगारातून कर कापला होता. नियमांचं उल्लंघन केल्यामुळे व्यावसायिक कर अधिकाऱ्यानं स्विगीला कर मागणी नोटीस पाठवली आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. यंदाच्या IPL मोसमात मुंबई इंडियन्सला अद्याप सूर गवसलेला नाहीये. पहिल्या 4 सामन्यांपैकी फक्त एकाच लढतीत त्यांना विजय मिळवता आलेला आहे. 3 लढतींमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. आता हार्दिक पांड्याच्या नेतृत्वात मुंबईचा संघ आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूशी सामना करणार आहे. तर वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहचं संघात पुनरागमन होणार आहे. यामुळे सध्या अडखळत असलेल्या मुंबईला बळ मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री सारा अली खानची. अभिनेत्री सारा अली खान तिच्या व्यावसायिक आणि व्यक्तिगत आयुष्यावरनं अनेकदा ट्रोल होत असते. अलीकडेच ही अभिनेत्री कामाख्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी गुवाहाटीला पोहोचली होती. सारानं तिच्या सोशल मीडियावर काही फोटोज शेअर केले आहेत. तिचे हे फोटो पाहिल्यानंतर सोशल मीडियावर लोक खूप संतापले आहेत. काही लोक तिचं नाव बदलून सीता ठेवण्याचा सल्ला देत आहेत. साराला यापूर्वी सुद्धा मंदिरात गेल्याबद्दल ट्रोल करण्यात आलं होतं. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. उद्या आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.